नाशिकमध्ये जातोय जिथं आता कुंभमेळा संदर्भात बैठक सुरू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis तिथे उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर साधू महंत सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहतोय नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत. आढावा बैठक सध्या सुरू आहे आणि याच आढावा बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन आणि मंत्री दादा भुसे सुद्धा उपस्थित आहेत. नरहरी झिरवाळ सुद्धा उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर सर्व आखाड्याचे साधू महंत उपस्थित आहेत. साधू महंतांकडून योग्य त्या सूचना त्याचबरोबर कल्पना सुचवण्यात येत आहेत आणि Devendra Fadnavis त्यांच्याच या सूचनांचं लिखाण करून घेतात. आपण पाहतोय सध्या ही बैठकीतली दृश्य आणि आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत किरण गोटूर प्रतिनिधी. किरण, सध्या आपण पाहतोय नाशिकमध्ये बैठक सुरू झालेली आहे. कुंभमेळा संदर्भात ही आढावा बैठक आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत या बैठकीला सुरुवात झालेली आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या काही वेळापूर्वीच मुख्यमंत्री जे आहेत ते नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत. ते दाखल झाल्यानंतर बैठकीला आता सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. जे महत्वाचे आखाडे आहेत ते सगळ्या आखाड्यांच्या प्रमुख साधू महंतांना सुद्धा या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. आगामी जो कुंभमेळा आहे त्या सगळ्या कुंभमेळ्याच्या अनुषंगाने जे नियोजन करायचं आहे त्या नियोजनावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि साधू महंतांच्या सुद्धा काही मागण्या आहेत, त्यांच्या काही सूचना आहेत, ते सगळे मुख्यमंत्री ऐकून घेतील आणि थेट जी चर्चा आहे ते महंतांसोबत आज मुख्यमंत्री करणार आहेत. त्यामुळे काय काय निर्णय या बैठकीमध्ये होतात हे बघणं महत्वाचं असेल. पण आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या बैठकीला सुरुवात झाल्याचं बघायला मिळतंय.
जी किरण, पाहायला गेलं तर सध्या आपण पाहतोय नाशिकमध्ये पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. कुंभमेळ्या दरम्यान म्हणजे कुंभमेळ्यापर्यंत नाशिकला पालकमंत्री पद मिळेल का, पालकमंत्री मिळेल का, ही शाश्वती देण्यात येते का? आणि दुसरं म्हणजे सध्या आपण पाहतोय अगदी साधू महंत एक एक आपल्या कल्पना सुचवतायत, सूचना सांगतायत आणि त्याचबरोबर गोदावरी नदीचा प्रश्न सुद्धा इथे उद्भवलेला पाहायला मिळतोय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
सध्या अनेक मुद्दे आहेत. खरं तर कुंभमेळ्याचे जे काम आहे ते लवकर चालू झाले नाहीत अशा पद्धतीचे काही महंतांच्या खरं तर भूमिका आहे आणि अशा या सगळ्या कामावरती नाराजी सुद्धा महंतांनी काही दिवसांपूर्वी व्यक्त केलेली होती आणि त्या पद्धतीने पालकमंत्री अद्याप नाशिकला जाहीर झाले नाही म्हणून तरी कुंभमेळ्याचे जे काम आहेत ते उशिरा होत आहेत असंही काही भूमिका काही महंतांनी काही दिवसांपूर्वी घेतलेली होती. अशा अनेक मुद्दे आहेत. गोदावरी नदी प्रदूषणाचा मुद्दा आहे, प्राधिकरण मुद्दा आहे, प्राधिकरणामध्ये साधू महंतांना स्थान देण्यात आलेलं नाहीये आणि त्या विषयावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा अपेक्षित आहे.
जी
त्याच पद्धतीने कुशावर्त जे त्र्यंबकेश्वरमध्ये कुशावर्त स्थान आहे, याच कुशावर्तमध्ये याच कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान पार पडतात. हे अत्यंत जागा जी आहे ती छोटी आहे. अशाच पद्धतीचं कुशावर्त एक वेगळ्या ठिकाणी बांधून किंवा गोदावरी नदी परिसरामध्ये घाट बांधून तिथे शाही स्नान करण्याचा निर्णय एक मध्यंतरी झालेला होता, त्याला काही लोकांनी विरोध केलेला आहे.
जी
असे वेगवेगळे मुद्दे आहेत, त्या सगळ्या मुद्द्यावरती आजच्या बैठकीमध्ये चर्चा होईल आणि पालकमंत्री सुद्धा लवकरात लवकर घोषणा करावी अशी मागणी काही दिवसांपूर्वी महंतांनी केलेली होती.
जी जी
त्यामुळे सगळ्या या अनुषंगाने आजचं बैठक महत्वाचं आहे. त्यामुळे काय काय निर्णय या बैठकीमध्ये होतात हे बघणं महत्वाचं असेल.
जी जी धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.